आज आपण आलेलो आहे स्टार प्रवाहाच्या परत एकदा शूटला. भाई लोग, मस्त राधाकृष्णचे सॉन्ग आहेत. मीच मेहनत करतोय फक्त. भाऊ आपल्याला दोन दोन तरी खाऊया देवी. Thank you so much vada pav मागितल्यावर.
मी ना त्याच्या आधी कृष्णा विसरते.
गोविंद बोलो हरी गोपाल, माझी राधा कुठं गेली बघ.
परत
येण्यासाठी नाही काय नटल्याच बघा आज. हो श्वेता लपली, थांबा ये. अरे ये ना यार. हा, तर आज आपण आलेलो आहोत मी अरे या ये ना. आणि आज आपण आलो आता ठरलं तर मगच्या सेटवरती. तर तीन सिरियल्स एकदम नाचणार आहेत. जन्माष्टमीचं शूट आहे आणि खूप मजा येणार आहे. तुम्ही जी बी टी एसला जे तुम्ही प्रेम देता ना, आई शपथ खतरनाक बोलतो, म्हणजे कमाल कमाल प्रेम देता तुम्ही, म्हणजे असं भरभरून प्रेम देता एवढं. तर हेच आलोय आज आणि तीन सिरियलचं महासंगम आहे या शूटला. ठरलं तर मग लक्ष्मीच्या पावला, थोडं तुझं थोडं माझं. तर आज आपण जातो आता सेटवरती, मीटिंग आणि झाली आहे, गाणी फायनल होत आहे. तर बघूया फटाफट जेवढं होतं तेवढं आणि भेटूया. आणि जे तुम्ही बी टी एस बघताय तेच जरा कमेंटमध्ये सांगा जरा कसं वाटतंय.
मजा आली, कळलं ना?
आणि आम्ही मीटिंगची नाही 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 दोन
बोल बोल बोल, लवकर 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 बोल.
क्लिप्स घेता आले नाही कारण मीटिंग होती प्रायव्हेट.
मीटिंग होती, प्रायव्हेट होती आणि त्याचे क्लिप्स घेता आले नाही, बस एवढंच बोलते ती. आणि आता बस निघतोय लगेच. आज डान्स बसवतो मस्त, तुम्हाला ती पण मजा दाखवतो.
A few moments later.
चला तर मग काम करूया आपण. पहिलू जन्माष्टमीचे सॉंग्स आहेत, एवढे एवढे गोड आहेत ना राधाकृष्णाचे.
हा, मग मुलगा आहे ना, मुलाला घेणे देऊया, मुलाला चालायचं. B T S चालू आहे ना, यांची ऍक्टिंग सुरू आहे, हे काम नाही करत आहेत. काम कसलं, मीच मेहनत करतोय फक्त.
No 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 no, I am telling you.
मस्त आहे. पण मस्त होता. आधी चुकली तिथे, इथे चुकली. मध्ये जरा. चल.
बॅकग्राऊंड डान्सर मागवलेले आहेत आणि सब मालूम है अपने को, सब मालूम है अपने को.
The next morning.
तर आता निघतोय डे टू आपला स्टार प्रवाहाचा आणि स्टार प्रवाहाच्या जन्माष्टमीचा. तर चाललोय आता, बघूया तिकडे सेटवरची मजा मस्ती आणि त्यांना डान्स पण शिकू आपला जो कोरिओग्राफ केलेला होता तो.
Prathamesh.
चला तर मग आता देवीला उचललेला आहे एका सेटवर दुसऱ्या सेटवर पार्सल. आणि देवी पहिल्याच ब्लॉग मध्ये तुला दिलेली आहे.
हो हो, मला स्टारडम जे मिळालंय ते पप्याच्या ब्लॉग
ओ हो,
त्या डेब्यू नंतर माझे फॉलोअर्स वाढले, लोक माझी आयडेंटिटी झाली की अरे तू प्रथमेशच्या ब्लॉग मध्ये होती.
अरे बापरे, जास्त आहे जास्त आहे जास्त आहे.
नाही नाही, आता अं, प्रथमेशच्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये दिसेल.
येस, आणि पण मजा करू सेटवरती, धमाल येते. तर चाललो आम्ही आता, ठरलं तर मगच्या सेटवरती.
येस,
चला बाय बाय कर देवी. असं फ्लँकीस विंकीस एकदम फुल.
ते फॅन्स फॅन. Oh my God. नको ते आपण एंडिंगला करू.
हा
Prathamesh, what is today's plan? Do you
Today's plan असा आहे की जेव्हा आर्टिस्ट आपल्याला भेटतील तेव्हा आपण काम सुरू करू शकतो. तोपर्यंत सगळे बिझी आहेत. ताई पण भेटली नाही, ताईला जरा भेटायचं आहे, जरा व्हिडिओज करायचे आहेत. मस्त शिकलेला आहे भाऊ आपल्याला, मजा आली.
मजा आली खूपच. अं, जास्त काही डिफिकल्ट स्टेप्स नव्हते, खूप इझी स्टेप्स होते, पण अं, खरंच धमाल मजा.
पण ह्याच्यासाठी खरंच ह्याच्यासाठी सगळं सगळं सोपं आहे. एका मिनिटात असं करत होतो.
नाही नाही, अजिबात नाही, तसं नाही. तुमचे स्टेप्स खूप सिम्पल होते आणि शिकवण्याची पद्धत खूप छान होती, म्हणून शिकू शकलो मी. Thank you so much, thank you.
Thank you so much भाऊ, thank you so much.
भेटू आपण शूटला.
भेटूया शूटला. टेक साईड रेडी ना?
नक्की नक्की, एकदम फर्स्ट प्लेट
क्रिसेंडोला फाडायचं तुला एकदम क्रिसेंडोला.
ते करू आपण.
<laughs> चल चल
Nice. Five six seven go. पाऊस.
Okay, five six गो. ढन टाक ढन टाक ढन टाक ढन. हो, हे आला. आता इथून फक्त तुम्ही पाय नका करू बिलकुल. तुम्ही काय करा, ना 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 चार वेळा.
Okay,
एकदम simple. One two. Thank you so much, thank you so much.
thank you so much. Thank you. तुम्ही आलात म्हणून झालंय.
अरे thank you, भेटूया आपण.
Yes sir.
Thank you. Yes yes.
Bye.
बापरे, उचललं तिने.
सगळ्यांचा भार उचलायला तर आले.
करा करा करा. हे बघ ताई भेटलेली आहे आपल्याला.
अरे हो, इकडे मॉर्टिनची कॉईल,
काय
आणि इथे ती
इथे
वेगळी वेगळी गोल्ड
ती दिवाळीचं काय ते साप.
इथे नागपंचमीचा साप.
ब्लॉक खाल्ला. वडापाव आहेत. मी काय बोलतो, हे दोन दोन तरी खाऊया देवी. हा एक अरे टाक ह्याच्यामध्ये मला वडा तर टाक.
हा चला, हाय वेदी खाते.
एव्हरीबडी, सबके सब चोर हैं साले.
Cheers Devi, cheers bro, cheers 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 cheers. Thank you so much Vada pav मागितल्यावर.
ह्याच्यावरच आयुष्य चालतं.
खरंच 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 thank you. मग एवढा भुकेला होतो ना, आई शपथ काय सांगू तुला. काहीतरी बोललास तरी चालेल, तू भुकेला माणसाला काहीतरी एक शब्द बोलशील. शब्द म्हणजे दोन तीन लाईन, दोन तीन लाईन, दोन तीन.
काय नाही, ते आल्यानंतर भूक मिटली की सांग फक्त.
कॅमेरा ऑफ केला की तो हे करेल
हा, कॅमेरा ऑफ केला की मी खूप बोलेल.
आणि नंतर मग प्लीज हे पण वडा.
कॅमेरा समोर मला बोलता येत नाही.
तर आत्ता आहोत आपण ठरलं तर मग त्या सेटवरती. पाठी बघत असाल तुम्ही तर हा त्यांचा बंगला आहे. आणि एक झालं आहे की डिले झालं आहे शूट, म्हणजे आपलं शूट आहे ते उद्या नाही आहे, परवा आहे. तर तेच उद्या परत रिहर्सल करूया आपण त्यांच्यासोबत आणि मग परवा आपण शूट करूया. त्याची धमाल मस्ती आहे तुम्हाला बघायला परत मिळेल. उद्या भेटूया डे थ्रीला. Bye bye.